मी रोहिणी भोईर zanzanit recipe चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण भरली कारली करतोय. तर ही बघा सफेद कारली आणलीत आपण. हे बघा सफेद मिळतात ना, आम्ही सफेद घेतलेत भरायला. ही सफेद कारली आता धुवून स्वच्छ म्हणजे साफ करून बिया काढल्यात बाजूला आणि धुवून आणलेत. आणि हे बघा हळद आणि मीठ हे असं एकत्र केले, हे आतमध्ये आपण चोळून घेऊया जरा.
दिसत नाही, हात खाली करा.
हे आतमध्ये असं लावून घ्यायचं
नाही दिसत, खाली पण नाही.
बस. आणि नंतर आपल्याला वाफायला पण ठेवायची आहे.
हळद आणि मीठ आपण लावून घेतलंय. मधला जो भाग आहे कारल्याच्या बिया वगैरे आपण काढल्यात.
असं मीठ चोळून घ्या, म्हणजे त्याचा जरा खारटपणा त्याच्यात जाईल, नंतर जरा चांगली लागतात ती. आपण आता वाफायला ठेवतोय,
आता आपण चाळणीवरती ठेवतोय, खाली पाणी आहे आणि वाफ काढून घेऊया. किती मिनिटं ठेवूया तरी? 10 मिनिटं.
10-15 मिनिटं ठेवायची, जोपर्यंत वाफून होत.
हा,
आपल्याला वाफलेली पाहिजे, म्हणजे एकदम बाव झालेली अशी एकदम चपटी झाली नाही पाहिजे, अशी तापली तर थोडीशी कडक, कारण आपण परत फ्राय पण करणार ना, पडली तर परत ती करता नाही.
कडक राहिली पाहिजे.
मसाला भरून मग परत आपण फ्राय करणार.
आपण इथे ओलं खोबरं घेतलंय, एक छोटी वाटी आपण ओलं खोबरं घेतलंय, भाजून घेऊया आपण. आता बघा आपण लालसर असं भाजलंय खोबरं. त्याच्यात आता 2 टीस्पून तीळ आहेत, तीळ टाकून घेऊया.
दोन
आता आपला जो खोबऱ्याचा किस आपण भाजतोय त्याच्यात दाण्याचा कूट आहे तो टाकूया आपण. भाजलेला दाण्याचा कूट आहे 2 टेबलस्पून टाकूया.
चमचे साखर घेतले, 2 चमचे आपण मिरची पावडर घेतले, लाल काश्मीर मिरची पावडर. आणि हा मसाला बनवलाय आम्ही, धणे जिरं दालचिनी चक्रीफूल असा एक गोडा मसाला बनवलेला आम्ही, तो टाकतोय.
हा काय आहे?
तो दोन्ही तेच आहे, तेच आहे.
दोन्ही तोच मसाला आहे,
हो,
कलर वेगवेगळे आहे दोन्हीच.
हा ते कलर वेगळे म्हणजे आपण जास्तीचं हे केलं ना त्याच्यामध्ये, म्हणून दुसरं काही नाही. इलायची विलायची जास्त टाकली म्हणून ते आपण काढलं नाही का आलूवडी बनवायला. आणि हे दोन्ही एकच आहे, बस डार्क जास्त झाला म्हणजे इलायची पावडर जास्त टाकली ना त्याच्यामध्ये, म्हणून जो लाईट कलर दिसतो.
हे दोन्ही एकच मसाला आहे, म्हणजे हा मसाला तुमच्याकडे नसेल तर गोडा मसाला घेऊ शकता याच्याऐवजी.
घेऊ शकता तुम्ही, गरम मसाल्यात पण होतं, गरम मसाला पण घेऊ शकता. हा गरम मसाला आहे आणि हा ह्याचा मसाला काय ते काळा मसाला, काळा काळा गोडा गोडा मसाला, आणि हा गरम मसाला हा दुकानचा आहे.
हा गोडा मसाला दुकानचा आहे, हा तिने घरी स्वतः बनवलाय.
बस एक एक चमचाच घेतलाय छोटा छोटा.
हा गरम मसाला आहे, हळद आहे आणि हे मीठ आहे.
मीठ आहे
आणि हा मगाशी आपण खोबरं आणि तीळ भाजलेलं ना आपण ते आहे.
याच्यात आपण तीळ टाकून खोबरं भाजलं,
तर आता आपण हे सगळं मसाले एकत्र मिक्सर मध्ये वाटणार.
हा एकत्र करणार, वाटणार वाटणार.
आता हे मिक्सर मध्ये एकत्र वाटणार सर्व.
मीठ तुमच्या चवीनुसार, हळद मी 1 चमचा मोठा घेतला. काढलेला ना कवळ्या आहेत त्या पण आपण टाकतोय.
पहिले आपण 2 टेबलस्पून तेल घेतलं कढईमध्ये, त्याच्यात कारल्याच्या बिया टाकल्या, त्या हळदी आणि मिठामध्ये मॅरिनेट केल्या आपण. आणि आपण जो मसाला दाखवलेला तो सगळा वाटून घेतला. आता
2 मिनिटं जरा हे करायचं, परतत राहायचं म्हणजे ते शिजतील त्या थोड्या कवळ्या आहेत, त्या शिजायला टाइम नाही
आता जो मसाला आपण हे केला मगाशी दाखवला जो, तो वाटलाय आपण मिक्सरमध्ये, त्याच्यात 1 टीस्पून, बरोबर ना, 1 टीस्पून आलं लसूणची पेस्ट आपण ऍड केलेली. आणि आता छान परतून घेऊया.
केली नाही करणार आहे.
अच्छा, केली नाही, करायची आता. हा मसाला जो वाटलाय तो आपण परतून घेऊया आणि आलं लसूण पेस्ट पण टाकून घेऊया त्याच्यात.
आपण एकच चमचा घेतोय आलं लसणाची पेस्ट.
चांगली परतून घ्यायची ती पेस्ट. आता आपण मसाला पण परततोय. आता आपण ना चांगलं परतून घेतलंय बघा, झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया आणि आता कारल्यात भरायचं आहे आपल्याला.
आता आपला ना मसाला आपण कारल्यामध्ये भरून घेऊया. थंड करून घेतला आपण. हे असं भरून घ्यायचं आपल्याला, दोन्ही साईडने आतमध्ये टाकून घ्यायचं. तर त्याने मस्त स्टफ होईल नंतर. तर आता आपली कारली भरून झालेली आहेत बघा, सगळी कारली बरोबर भरून झाली. मसाला पण पुरला नाही, म्हणजे उरला नाहीये, सॉरी, मसाला उरला नाहीये. आता आपण तळून घेऊया. आता आपण इथे ना 2 टेबलस्पून तेल घेतलंय आणि आपण कारली तळून घेऊया, त्याच्यात सोडून घेऊया. तर आता आपण कारली आहे ना तेलामध्ये दोन्ही साईडने फिरवून फिरवून फ्राय करून घेतली, चांगली खरपूस फ्राय केली आपण. आणि आता आपली झालेली आहे रेसिपी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, रेसिपीला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.